नमस्कार मित्रांनो, मी भास्कर सुमन. माझी आई मातोश्री सैजाबाई मेश्राम यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. त्या अगोदर मला खूप धडपड होती तिला पाहायची, जिवंतपणी पाहायची खूप धडपड होती, खूप इच्छा होती, परंतु आर्थिक स्थिती नाजूक असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही, तिला आधार देऊ शकलो नाही. ही खंत अजूनही माझ्या मनात आहे. वैनगंगेच्या तीरावरती तिचं सरण जाळण्यात आलं, तिला जाळण्यात आलं. सरण जाळत असताना मी एक कविता रचली, ती आपल्या पुढे प्रस्तुत करीत आहे. आई तू गेलीस, आई तू गेलीस अन सारं काही संपलं. आई तू गेलीस अन सारं काही संपलं. सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे, सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे माझा संघर्ष सारखा धगधगत असताना, माझा संघर्ष सारखा धगधगत असताना तुझा केवढा मोठा आधार होता, तुझा केवढा मोठा आधार होता. तू आभाळासारखी, तू आभाळासारखी माझ्या पाठीशी उभी होती, तू आभाळासारखी माझ्या पाठीशी उभी होती. अन मी अन मी पृथ्वी होऊन तुझ्या सभोवती घिरट्या घालायचो, अन मी पृथ्वी होऊन तुझ्या सभोवती घिरट्या घालायचो. प्रत्येक क्षणाक्षणाला तुझा आधार, प्रत्येक क्षणाक्षणाला तुझा आधार. माझा पराभव करू पाहणाऱ्यांना, माझा पराभव करू पाहणाऱ्यांना युद्धभूमीच्या किनाऱ्यावरच थांबवायचा, युद्धभूमीच्या किनाऱ्यावरच थांबवायचा. आई तू गेलीस, आई तू गेलीस अन सारं काही संपलं. आई तू गेलीस अन सारं काही संपलं. सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे, सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे माझा संघर्ष सारखा धगधगत असताना, माझा संघर्ष सारखा धगधगत असताना तू केवढा मोठा आधार दिला, तू केवढा मोठा आधार दिला. आई तू गेलीस अन सारं काही संपलं. आई तू गेली अन सारं काही संपलं. धन्यवाद मित्रांनो.